जिंतूर सेलू मतदारसंघातील नाशिक येथे राहणाऱ्या नागरिकांचा कौटुंबिक स्नेह मेळावा आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांनी माऊली लॉन्स, कामटवाडे, डीजीपी नगर, नाशिक येथे आयोजन केले होते. या मेळाव्यामध्ये श्री जिंतूर मतदारसंघातील नागरिकांच्या ज्या काही अडचणी असतील तसेच शासकीय योजनेची माहिती देण्यात आली. लाडकी बहीण योजना व कामगार कल्याण योजना व इतर शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार मेघना बोर्डीकर यांनी केले. या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती जिंतूर सेलू मतदारसंघाच्या लोकप्रिय विकासरत्न आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर उपस्थित होत्या. तसेच आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार राहुलजी ढिकले, भाजपा प्रवक्ते लक्ष्मणजी सावजी, प्रदीपजी पेशकार, विजयजी साने, जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, दाते गुरुजी, मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब टरपले, तसेच भाजपाचे पदाधिकारी व मराठवाडा सामाजिक फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला विनंती करायची आहे, सावजी साहेब, तुम्हाला विनंती करायची की आमची ही लोक कष्ट करणारी लोक आहे आणि आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना कुठे महानगरपालिकामध्ये लाईटची अडचण असते, कधी पोलीस स्टेशनची अडचण येते, कधी दवाखान्याची अडचण येते. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या पुढे जर कुठली समस्या आली तर तात्काळ सोडवता, यामध्ये शंका नाही. परंतु सीमाताई, मला विनंती करायची की हे जिंतूर सेलूकर आजपासून तुमचे झाले, तुम्ही त्यांची काळजी घ्यावी ही मला आपल्याला या ठिकाणाहून विनंती करायची आहे की माझ्या ह्या कष्टकरी भोळ्या भाबड्या लोकांना जर कुठे अडचण आली तर आपण निश्चितच त्यांना त्या तुरंत अशी मदत त्या ठिकाणी त्यांना कराल ही अपेक्षा व्यक्त करते. आपल्याला आणखी खूप काही कामं करायची आहेत. खूप काही ह्या केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जे आपलं सरकार प्रत्येक अंत्योदयच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्यासाठी जे काम करत आहे, तोच विचार घेऊन राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार काम करत आहे. त्याच पद्धतीने जिंतूर सेलूच्या मतदारांसाठी सुद्धा त्यांच्या कुटुंबामध्ये आनंद आणण्यासाठी कुठेच ही तुमची बहीण, ही लेक कमी पडणार नाही. आतापर्यंत प्रामाणिकपणे जे काही चांगलं आपल्यासाठी करता येईल ते करण्यासाठी मी सातत्याने पुढाकार घेतलेला आहे आणि यापुढे सुद्धा आणखी खूप काही चांगल्या गोष्टी करायच्या. तुमचं प्रेम, तुमचा विश्वास अशाच पद्धतीने कायम माझ्या सोबत राहू द्या, एवढंच या ठिकाणाहून बोलते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. तसंच या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. तसंच भगवान बाबा अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सर्वांना वंदन करतो. बांधवांनो, मला आज अतिशय खूप असा खूप आनंद झाला.
की आपल्या सर्वांच्या लाडक्या आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्याकडून आयोजित या नाशिक शहरामध्ये सेलू जिंतूर मतदारसंघातील कौटुंबिक स्नेह मेळावा आपण या नाशिक शहरामध्ये सादर करत आहोत आणि सर्वांनी या मेळाव्याला तुफान तुफान गर्दी की आम्ही ठरवलं होतं कमीत कमी 1000-1500 लोक राहतील, त्याही पेक्षा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांना जर बोलू नसेल, सर्वप्रथम मी तुमची क्षमा मागतो. काही कामानिमित्त मी काही लोकांना भेटू शकलो नाही, बोलू शकलो नाही, त्यामुळे मी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. बांधवांनो, कौटुंबिक स्नेह मेळावा सादर करत आहोत. तर या मेळाव्यामध्ये प्रमुख सांगायचं जर म्हटलं तर आपल्या सेलू जिंतूर मतदारसंघातील या नाशिक शहरामध्ये कमीत कमी 15 ते 16 हजार या नाशिक शहरामध्ये राहतात. तरी सर्व बांधवांना मी विनंती करतो की आपण या नाशिक शहरामध्ये मी मराठवाडा सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना पाहिले की आपला बांधव कुठेतरी 8 ते 10 हजारावरती काम करतोय आणि आपली उपजीविका भागवण्यासाठी या नाशिक शहरामध्ये सेलू जिंतूर मतदारसंघातूनच नाही तर पूर्ण मराठवाड्यातून इथं स्थलांतरित झाले आणि एक प्रकारे आपण एक नाशिककर झालेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. असं मेघनादिदी बोर्डीकर यांच्या वतीने जाहीर करतो. एवढे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते तिकडचे लोक आज इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहात. खरं तर आपल्या उपजीविकेसाठी किंवा आपल्या नोकरीसाठी आपण इथे वास्तव्य करत असतात, पण तरी देखील आपलं सगळं लक्ष हे आपल्या गावाकडे असतं, कारण आपली नाळ ही गावाकडे जोडलेली असते. मला सांगायला आनंद होतो की त्यांनी आमदारकी म्हणून काम केलं आणि त्यांनी फक्त आमदार म्हणून काम केलं नाही, तर तुमच्या सगळ्यांचे पालक म्हणून, तुमच्या सगळ्यांचे वडील म्हणून, तुमच्या सगळ्यांचे आधारवड म्हणून त्यांनी ते 4 टर्म त्यांनी सांभाळले आणि त्यानंतर तसंच काम मेघना दिदी करत आहे. मी ज्यावेळेस विधानसभेत माझ्या सहकारी आहेत त्या, मी त्यांना बघते की आपल्या मतदारसंघासाठी त्यांची खूप तळमळ चालू असते. काही वेळेस मी सुद्धा सांगते, एवढं टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण कुठे प्रश्न लावायचा असेल किंवा काही आक्रमक भूमिका घ्यायची असेल, काही तिथल्या अडचणी सोडवायच्या असेल तर सतत त्यांच्यावर डोक्यात विचार हा आपल्या मतदारसंघाचा असतो की आमच्या इथे काय काम करता येईल, आमच्या इथे काय योजना आणता येईल, असं सारखं त्यांचा विचार हे आपल्या मतदारसंघासाठी असतात करतात. आमच्यासारख्यांना काम करणं खूप सोपं आहे, कारण शहरात आहोत आम्ही. आता आमच्या इथे संत कबीरमध्ये
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आज प्रचंड मोठ्या संख्येने आणि अतिशय आपलं सर्वांचं प्रेम मेघना दिदी बोर्डीकर यांच्यावर दाखवण्यासाठी आणि खरोखर तुमचं जे प्रेम आहे ते मोठ्या संख्येने आपण इथं जमलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांनी टाळ्या वाजवून ताईचं स्वागत करायचंय.
वातावरण असताना पण एक मी खात्री सांगतो, या ठिकाणी सीमाताई बसलेत, बच्छाव सर बसलेत आणि आबासाहेबांचे सगळे सहकारी. याच्या पुढे आपल्या इथं उपस्थित असलेल्या कुठल्याही माणसाला कौटुंबिक, कुठलं व्यावसायिक, कुठलं नोकरीचं, कुठलं बँकेचं काही काम असलं तर याच्या पुढे तुमचं काम अडणार नाही, याची खात्री बाळगा. मेघना दिदी सीमाताईंच्या सहकार्यानं आणि त्या ठिकाणी आम्ही तुमचा पुढाकार घेऊन एवढंच मी सांगेन आता, बाकी आपण वेळोवेळी बोलू. फक्त याची एक रचना आबासाहेब चांगली असली पाहिजे. तुमच्या मेहनतीला तोड नाही. तुमचं मन खरं तर ते प्रस्तावना करत असताना फोटोमध्ये एवढ्या लोकांनी गलका केला की शेवटी यांना पुन्हा प्रस्तावना करावी लागली, पण हरकत नाही. आपल्या सगळ्यांचा उत्साहाचा अंग आहे आणि असाच उत्साह निवडणूक होई जाईपर्यंत टिकवा, कारण ते आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण अफवांचं पीक बाहेर भरपूर वाढतं, अपप्रचार होतो आणि त्यावेळेला मात्र मग आयत्या वेळेला गैरसमज वाढणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. कारण शेवटी आपण निवडणूक करता भेटणारी माणसं नाही आहेत. 365 दिवस 24/7 भेटणारे जे प्रतिनिधी.
आबासाहेब चौफुले साहेबांनी काय केली? आबासाहेब तुम्हाला कदाचित मनोगत व्यक्त करत असताना कदाचित मांडणी करताना मांडणी करता आली नाही आणि जाण्यासाठी त्यांनी मला वाटतं बऱ्याच अडचणी आल्या आणि त्या अडचणी येत असताना आबासाहेब असतील आणि आबासाहेबांचे सर्वच माझ्यासारखे सर्व पदाधिकारी आबासाहेबांना खांद्याला खांदा लावून तिथे आम्ही काम केलं आणि एक निश्चय केला की मराठवाडा फाउंडेशन असेल आणि मराठवाडा फाउंडेशनच्या माध्यमातून आज या ठिकाणी हजारोच्या संख्येनं पदाधिकारी या ठिकाणी सज्ज झालेले आहेत.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.